चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत आपण तलाठी भरतीची तयारी करून घेतोय, सरळ सेवेची तयारी करून घेतोय. आपण प्रत्येक विषयाची फोड इथे करत आहोत. मराठीचे आपण महत्त्वाचे टॉपिक बघितलेले आहेत आणि आता सगळ्यांना टफ जाणारा विषय तो म्हणजे इंग्लिश. इंग्लिशचे आपल्याला व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते आहेत ते पाहायचे आहेत. ह्याच टॉपिक्सचा मी या युट्यूब चॅनलवर अभ्यास करून घेणार आहे. म्हणजे काय, तर एक ॲव्हरेज तरी मार्क्स तुम्हा सगळ्यांना इंग्लिशमध्ये मिळतील याची आपण खात्री करणार आहोत. अजिबात उशीर न करता आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की इंग्लिशमध्ये सुद्धा जसं आपण मराठीमध्ये पाहिलं की व्याकरणाचे काही प्रश्न आहेत, काही शब्दसंग्रहाचे प्रश्न आहेत, तसेच इंग्लिशमध्ये सुद्धा ग्रामरचे काही प्रश्न आहेत आणि काही ओकॅबचे प्रश्न आहेत. तर आता आपण पाहूयात की ग्रामरमध्ये काय महत्वाचं आहे, ओकॅबमध्ये काय महत्वाचं आहे. इथे मी लिस्ट दिली आहे काय काय महत्वाचं आहे ते तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारू शकता आणि पुढे आपण त्याच्यावर कसे प्रश्न विचारले गेले हे सुद्धा पाहणार आहोत. तर ग्रामरमध्ये comprehension, cloze test, article, spot the error किंवा चेंज the voice, misspelled हे सगळं महत्वाचं आहे. पॅराजंबल आहे, प्रिपोजिशन आहे, नंतर मोस्ट अप्रोप्रिएट कोणता आहे असं ओळखा आणि मग त्याच्यामध्ये पार्ट ऑफ स्पीचवर प्रश्न विचारलेत किंवा tense, degree, question tag, punctuation marks असे बरेच टॉपिक आहेत जे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. आणि वोकॅबमध्ये सुद्धा सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, प्रोव्हर्ब, इडियम्स आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन हे सगळं काय आहे सगळं मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. त्यामुळे रिलॅक्स व्हा. सोबत एखादी वही पेन असेल तर वेल अँड गुड, ते वही पेन सोबत घेऊन ठेवा आणि मी जो जो महत्वाचा पॉईंट सांगते तो तुम्ही लिहून घ्या. याच्या नंतर पीपीटी मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर टाकणार आहेच. पण आता त्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना एक महत्वाची सूचना आहे की किती दिवस झाले आपण तलाठी भरतीचे मोफत व्हिडिओ या चॅनलवर घेत आहोत. तुमच्यातली बरेचसे मुलं व्हिडिओ पाहतायत मात्र सबस्क्राईब करायचे विसरतायत. अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब करायचे विसरले असेल तर ते खालचं लाल बटन लगेच क्लिक करा, कारण होतं काय, हे सबस्क्रिप्शन तुमच्यासाठी फ्री आहे, याच्यावरती येणारा सगळा डेटा, सगळा कंटेंट तुमच्यासाठी मोफत आहे. मात्र या सबस्क्रिप्शनने आमची आणि आणखी कोणाची तरी मदत होतीये. आणखी कोणाची मदत कशी होते ते मी तुम्हाला एका मिनिटामध्ये एक्सप्लेन करते. या युट्यूब चॅनलवर जेव्हा दहा हजार सबस्क्रायबर झाले तेव्हा त्यातून आपण एका विद्यार्थिनीला पुस्तकांची मदत केलेली आहे. आणि असेच आता जेव्हा वीस हजार सबस्क्रायबर होणार आहेत तेव्हा सुद्धा आपला हाच प्रयत्न आहे की त्यातून आपल्याला अनेक विद्यार्थ्यांना मदत करता येईल. म्हणून चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आता आपण अभ्यासाला सुरुवात करूयात. आता आपण पाहूयात की सगळ्यात पहिल्यांदा कॉम्प्रिहेन्शन. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय रे, उतार्यावरचे प्रश्न. मराठीमध्ये सुद्धा आपल्याला उतार्याचे प्रश्न आहेत. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलाही प्रश्न सोडवून दाखवणार नाही, त्या गोष्टीचा स्ट्रेस मी तुम्हाला आताच देणार नाही. आपण एक एक टॉपिक जेव्हा शिकणार तेव्हा मात्र मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगेल. आता फक्त समजून घ्या की प्रश्न कोणत्या प्रकारे विचारले गेले आहेत. आता हे आहे कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय रे, तुम्हाला एक एवढा मोठा उतारा दिला जातो आणि त्याच्यावरती तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो. कधी कधी एका उतार्यावर दोन तीन प्रश्न विचारण्याची सुद्धा पद्धत आहे, कधी कधी पाचही विचारले जातात. मात्र काही परीक्षांमध्ये आपण पाहिलं की एकच प्रश्न विचारला गेला, एक उतारा आणि त्यावर एक प्रश्न विचारला गेला. मग अशा वेळी टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, हा उतारा कसा वाचायचा, त्यातला प्रश्न बरोबर कसा टॅकल करायचा, हे सगळं आता तुम्ही शिकणार आहात माझ्यासोबत आपल्या युट्यूब चॅनलवर. आता पुढचं पाहूयात पुढची आहे आर्टिकल्स. आता आर्टिकल्स आपण एक लेक्चर घेतलं घेतलं एक लेक्चर आपलं बाकी आहे. आर्टिकल्स कोणकोणते? ए अँड the हे आर्टिकल्स आहेत. त्याचा वापर कुठे करायचा, कसा करायचा, त्याचे काय नियम आहेत किंवा नियम लक्षात न ठेवता सुद्धा आर्टिकलचा प्रश्न बरोबर कसा येईल, ह्या सगळ्याची ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आहे आर्टिकल. आर्टिकल अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारला जातो. हे चार ऑप्शन दिले जातात. आता याच्यामध्ये तुम्हाला जी उत्तर दिसत आहेत ना, ज्या कुठल्या मुलाने हा पेपर दिलाय त्याचा आपल्याला पेपर अवेलेबल झालेला आहे, तर त्यानेही दिलेली उत्तरं आहेत. पुढे आता पुढचा टॉपिक आहे क्लोज टेस्ट. आता क्लोज टेस्ट म्हणजे काय, तर एक तुम्हाला उत्तरा उत्तराच दिलेला असतो, म्हणजे एक छोटासा पॅराग्राफ दिलेला असतो आणि त्याच्यामधले काही शब्द ना त्यांनी असे गाळलेले असतात, म्हणजे फिल इन the blank सारखं. तर एखादा शब्द गाळलेला असतो, तर आपल्याला काय करायचं असतं, तो उतारा वाचायचा आहे, त्या उतार्याचा अर्थ काय असतो तो समजून घ्यायचा आहे, हे दोन चार शब्द वगळून, आणि मग ह्या जागेवर कोणते शब्द असू शकतात ते आपल्याला गेस करायचं असतं. आणि मग त्यांनी विचारलेलं असतं की समजा इथे काय विचारलंय की दोन नंबर जो ब्लँक दिलाय त्यांनी इथे, तर इथे कुठला शब्द येईल हे आपल्याला कधी समजणार आहे, ह्यापैकी कोणता शब्द येणार, जेव्हा आपण हा उतारा वाचून समजावून घेऊ. तर हा सुद्धा प्रश्न कसा सोडवायचा ह्याची सुद्धा आपण प्रॅक्टिस करून घेणार आहोत. याला म्हणतात क्लोज टेस्टचा प्रश्न. आता पुढे आपला महत्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे स्पॉट the error. आता स्पॉट the error म्हणजे काय, की एक वाक्य दिलेलं असतं आणि त्या वाक्यामध्ये काहीतरी मिस्टेक असते. कधी कधी स्पेलिंग मिस्टेक असते, कधी सिक्वेन्स मिस्टेक असतो, कधी कधी नियम चुकलेला असतो, चुकीच्या नियमाला धरून एखादा शब्द वापरला गेलेला असतो. तर मग तो आपल्याला शोधायचा असतो. म्हणजे एक पूर्ण वाक्य दिलंय तर या वाक्यामध्ये नेमकी कुठं चूक झालेली आहे हे आपल्याला सांगायचं असतं. आता हे आपल्याला कधी समजेल रे, या स्पॉट the एररचा सेपरेट एखादा लेक्चर, सेपरेट एखादा टॉपिक असतो का? तर जेव्हा आपण ग्रामर शिकतो, ग्रामरचे आपण जे काही नियम शिकतो त्या नियमानुसार आपल्याला हा प्रश्न सोडवायचा असतो. मग याच्यामध्ये काय चुकलंय हे आपल्याला शोधायचं असतं. ओके, हे सुद्धा जेव्हा आपण पूर्ण आपलं ग्रामर शिकून होईल त्याच्यानंतर तुम्हाला हा प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह करता येणार. आपण पुढे जाऊयात. पुढे आहे चेंज the voice. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण दहावी पासून चेंज the व्हॉइसचा अभ्यास करतो, ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस. मग आता इथे तर खूप सिम्पल वाक्य विचारलेलं आहे, मात्र याच्यामध्ये सुद्धा काही कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहेत. मग आपल्याला किती डीप पर्यंत जायचंय चेंज the voice मध्ये, हे सगळं आपण शिकणार आहोत. व्हॉइसचे नियम काय आहेत आणि नियम वगळून सुद्धा चेंज the voice कसं करता येईल. म्हणजे बऱ्याचदा होतं असं की आपण जेव्हा तुम्ही दहावीला असाल तेव्हा आपले तुम्हाला वाक्य बनवण्यासाठी किंवा चेंज the व्हॉइससाठी काही नियम दिलेले असतात आणि बरेचसे मुलं ते नियम पाठ करतात आणि मग ते जेव्हा वाक्य विचारतील तेव्हा तो नियम लावायचा आणि मग त्याचं चेंज करायचं. तर हे सगळं तर ठीक आहे, पण नियम पाठ न करता सुद्धा ह्या प्रश्नांची उत्तरं कशी देता येऊ शकतात, आपल्याला चेंज the voice बरोबर कसं आणता येऊ शकतं, हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. पुढे जाऊयात. आपला पुढचा टॉपिक आहे मिसपेल. मिसपेल्ड म्हणजे काय, ते स्पेलिंग चुकीचं दिलेलं असतं एखाद्या शब्दाचं. आणि त्यांनी ते दिलंय की कन्सर्नचं स्पेलिंग त्यांनी चुकीचं दिलंय आणि त्याचं योग्य स्पेलिंग काय आहे ते आपल्याला सांगायचं असतं. आता ह्याच्यामध्ये शक्यतो खूप टफ, खूप अवघड, अगदीच आपल्या वाचनात नाही येत असे शब्द नसतात. याच्यामध्ये एक मीडियम लेवलचे शब्द असतात. त्याच्यामुळे हे जरी स्पेलिंगचा काहींचं स्पेलिंग कच्चा असेल किंवा काहींचं इंग्लिश थोडं कच्चं असेल तरी आपल्या डेली यूजमध्ये जे शब्द असतात तेच बऱ्यापैकी शब्द याच्यामध्ये दिलेले असतात. ते सुद्धा कसे टॅकल करायचे ते सुद्धा आपण शिकूयात.
पुढे पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे प्रिपोजिशन. आता प्रिपोजिशन खरं तर पार्ट ऑफ स्पीचचा भाग आहे. प्रिपोजिशन म्हणजे शब्द. आपण आता मराठीचं तुम्ही एक लेक्चर केलं शब्दांच्या जाती, इंग्लिशमधल्या ज्या शब्दांच्या जाती आहेत त्याला म्हणतात पार्ट ऑफ स्पीच. तर त्याच्यामध्ये शब्दयोगी जे अव्यय असतं ते आपण शिकणार आहोत आता मराठीमध्ये पण, तेच इंग्लिशमध्ये म्हणजे प्रिपोजिशन. तर मग त्या प्रिपोजिशनचा वापर कसा कुठे होतो त्याचे सुद्धा काही नियम आहेत, ते नियम आपण शिकणार आहोत आणि मग प्रिपोजिशनवर विचारलेला प्रश्न आपल्याला सहजपणे टॅकल करता येणार आहे. आता पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे पॅराजंबल. आता हे पॅराजंबल काय आहे? तर पॅराजंबलमध्ये तुम्हाला चार वाक्य दिलेले असतात, तीन किंवा चार वाक्य दिलेले असतात आणि त्या वाक्यांचा सिक्वेन्स बिघडलेला असतो. म्हणजे आता मी तुम्हाला मराठीमध्ये एक उदाहरण समजावून सांगते. समजा तुम्हाला असं सांगायचं की मी सकाळी लवकर उठलो, उठल्यानंतर मी चालायला गेलो, चालून आल्यावर मी जेवण केलं आणि जेवणानंतर मी ऑफिसला गेलो. तर हा झाला सिक्वेन्स. पण तुम्हाला इथे देताना कसं दिलं जातात की जेवणानंतर मी ऑफिसला गेलो, उठल्यावर मी चालायला गेलो आणि सकाळी मी लवकर उठलो आणि मग मध्ये जे काही असेल ते. मग आपल्याला काय करायचं असतं, ही वाक्य वाचायची, ही जी रॅन्डमली दिलेली वाक्य आहेत त्यांचा सिक्वेन्स लावायचा की आधी कोणतं वाक्य मग कोणतं वाक्य, त्यांना एक छोटीशी स्टोरी, एखादा पॅरेग्राफ तयार होत असतो आणि मग त्याचा योग्य क्रम काय आहे तो आपल्याला इथे दिलेला असतो. तर मग इथे पी क्यू आर एस ही चार वाक्य दिलेत, त्यांचा योग्य सिक्वेन्स काय आहे तो आपल्याला द्यायचा असतो. That is parajumble. हे सुद्धा कसं सॉल्व्ह करायचं हे तर अगदी सोपं आहे. हा वाचून त्याचा अर्थ समजावून सुद्धा तुम्हाला समजू शकतं. पण तरीही ज्या गोष्टी शिकवण्याच्या आहेत ग्रामरच्या किंवा ज्या पाठ करून घेण्याच्या आहेत वोकॅबच्या, त्या तर आपण घेऊच. मात्र पॅराजंबल किंवा तुमची क्लोज टेस्ट, कॉम्प्रिहेन्शन याची सुद्धा आपण प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढे पुढचा आहे मोस्ट. आता ऍक्च्युली हे मोस्ट अप्रोप्रिएट काय, हा एक प्रश्न विचारण्याची पद्धत आहे. म्हणजे select the most appropriate option to fill in the blanks असा प्रश्न विचारला जातो. म्हणजे त्यांनी काहीतरी रिकामी जागा दिलेल्या असतात आणि खालचं एक मोस्ट अप्रोप्रिएट काय आहे ते शोधा आणि ती रिकामी जागा भरा. आता याच्यामध्ये त्यांनी बिलकुल मेन्शन केलेलं नसतं की कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न आहे. एक नॉर्मल मोस्ट अप्रोप्रिएट निवडा आणि द्या. मग ह्याच्यामध्ये काय काय असू शकतं, कशा कशावर प्रश्न विचारू शकतात. अगेन जेव्हा आपण पूर्ण ग्रामरचा अभ्यास करतो, ग्रामरचे जे काही नियम आहेत त्यातला कुठलाही एक नियम ते उचलून त्याच्यामध्ये वापरतात आणि मग आपल्याला ते फिल इन the blanks करायचे असतात. पण आता आपण व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक बघतोय, तर मोस्ट ऑफ the time याच्यामध्ये आर्टिकल्सवर प्रश्न विचारले गेलेत आणि पार्ट ऑफ स्पीचवर विचारले गेलेत. म्हणजे noun, pronoun, part of speech मी सांगितलं मगाशी शब्दांच्या जाती, noun, pronoun, verbs, adjective, adverb, preposition, conjunction आणि इंटरजेक्शन ह्याच्यावरती आपल्याला प्रश्न जास्त करून विचारले जातात. आपण जेव्हा पार्ट ऑफ स्पीच शिकणार आहोत आणि आर्टिकल शिकणार आहोत तेव्हा मोस्ट अप्रोप्रिएट म्हणून विचारले गेलेले जे प्रश्न आहेत ते सुद्धा तुमचे टॅकल होणार आहेत. आणि आपण काय करणार आपण काय करणार आहोत की पीवायक्यू ची प्रॅक्टिस सुद्धा करून घेणार आहोत. मग मग पीआय पीवायक्यू मधून आपल्याला काही नवीन अजून टॉपिक मिळतील जे की तितके इम्पॉर्टंट नाहीयेत पण त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, ते सुद्धा कसे टॅकल करायचे हे सुद्धा आपण पाहणार आहोत.
पुढे जाऊयात. हा, आता पुढे काही लेस इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, म्हणजे याच्या व्यतिरिक्तही अनेक आहेत, पण काही प्रश्न जे काही तलाठीला विचारले गेले, काही या परीक्षांना विचारले गेले, काही प्रश्न तलाठीला विचारले गेले नव्हते, मात्र टीसीएसने आत्ता ते विचारलेत. मग या दोन्ही गोष्टी कंबाईन करून डिग्री आपल्याला माहिती आहे, गुड बेटर बेस्ट आपण म्हणतो, that is degree. नंतर क्वेश्चन टॅग तुम्हाला माहिती आहे, क्वेश्चन टॅग आणि टेन्स म्हणजे का, टेन्सवर सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. खरं तर हा लेस इम्पॉर्टंट टॉपिक नाहीये, हा एक मीडियम इम्पॉर्टंट टॉपिक आहे टेन्स, कारण टेन्सवर सुद्धा मोस्ट अप्रोप्रिएट मध्ये बऱ्याचदा प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे याही टॉपिकचा आपण खूप चांगला अभ्यास करणार आहोत, जरी हे लेस इम्पॉर्टंट असले तरी. आता पुढचं आपलं आहे वोकॅब. आता वोकॅबमध्ये म्हणजे आपण मराठीमध्ये शब्दसंग्रह म्हणतो, तसं इंग्लिशमध्ये वोकॅब. वोकॅबमध्ये काय काय महत्वाचं आहे? One word substitution. One word substitution म्हणजे आपण मराठीमध्ये काय म्हणतो रे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. आपण त्या दिवशी एक एका लेक्चरमध्ये पाहिलं शब्दसंग्रहाच्या, की जिज्ञासू म्हणजे काय, जिज्ञासू म्हणजे ज्याला खूप काही जाणून घेण्याची इच्छा असते तसा. तर तसं इंग्लिशमध्ये त्यांनी तुम्हाला एक डिस्क्रिप्शन दिलेलं असतं आणि त्या डिस्क्रिप्शनशी परफेक्ट बसणारा शब्द तुम्हाला यातून शोधायचा असतो. बरेचदा ह्याच्यामधले शब्द थोडेसे हाय लेवलचे विचारले गेलेले आहेत. मग आपण काय करणार आहोत की जे प्रश्न विचारण्याचे चान्सेस आहेत किंवा ज्या प्रकारचे शब्द विचारले गेलेले आहेत तसे वन वर्ड सबस्टिट्यूशनची तयारी करून घेणार आहोत. याचा याला दुसरा काही पर्याय नाही, याला पर्याय हाच आहे की आधी अभ्यास करणे, आधी असे दोनशे तीनशे चारशे जे काही महत्वाचे शब्द असतील ते काढणे, त्यांचा अर्थ समजून घेणे, जेणेकरून ते जेव्हा प्रश्न विचारले जातील तेव्हा आपल्याला तो प्रश्न टॅकल करता आला पाहिजे. पुढे पुढचं आहे प्रोव्हर्ब. आता इडियम्स आणि फ्रेजेस आणि प्रोव्हर्ब हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग प्रोव्हर्ब म्हणजे काय रे, म्हणी. आपण जसं मराठीमध्ये आपल्याला म्हणी आणि वाक्प्रचार आहे, तसं इकडे प्रोव्हर्ब, इडियम्स आणि फ्रेजेस आहेत. तर आता प्रोव्हर्बचा सुद्धा सेम आहे, मोस्ट अप्रोप्रिएट मध्ये त्यांनी विचारले, त्यांनी आपल्याला विचारले की ह्या म्हणीचा खालीलपैकी अर्थ काय, किंवा ते कधी कधी अर्थ देतात, मग त्याच्यापैकी खाली म्हण कोणती. आता हे प्रोव्हर्ब सुद्धा आपल्याला शिकावे लागतात, आपल्याला ते पाठ करावे लागतात, पण ते पाठ आपण रँडमली नाही करायचे. सेम आपण काय करणार, जसं आपण मराठीचे शब्दसंग्रहाचे लेक्चर घेतोय तसं इंग्लिशचं सुद्धा आपण वोकॅबचे लेक्चर घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रॉब घेणार, इडियम्स घेणार. आता याच्या पुढे इडियम्स आहेत, तर मग हे सगळं महत्वाचं घेणार आणि आपण त्याचा सुद्धा अभ्यास करून घेणार. आता हे सिनॉनिम्स, सिनॉनिम्स म्हणजे काय रे, समानार्थी शब्द. अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द. सेम असंच विचारले गेले, म्हणजे त्यांनी एक शब्द दिलाय आणि मग त्याचा खालचा अँटोनिम कोणता आहे तो सांगा, सिनॉनिम कोणता आहे तो सांगा. आता पुढे इडियम्स, अगेन इडियम्स म्हणजे काय रे, वाक्प्रचार. इडियम्स आणि फ्रेजेस, तर सेम त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारलाय की गिव्ह अ फ्री हँड म्हणजे काय, है ना, म्हणजे एखाद्याला मोकळीक देणे, हा त्याचा अर्थ. आता बरेचदा असे अर्थ आपण मराठीमध्ये सांगू शकतो इडियम्सचे आणि फ्रेजेसचे किंवा प्रोव्हर्बचे सुद्धा, पण काही काही शब्द असे असतात की ज्यांचे अर्थ आपल्याला एक्झॅक्टली समजत नाहीत, कारण ते वर्ड टू वर्ड नसतात. मग त्याचा त्याचा आपल्याला आधी अर्थ समजावून घ्यावा लागतो. तर ते सगळं आता आपल्या वोकॅबच्या लेक्चरमध्ये, इंग्लिशच्या लेक्चरमध्ये होणार आहे. आपण पुढे जाऊयात.
हा, आता हे आपले सगळे टॉपिक संपलेले आहेत. आता तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, ती म्हणजे की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण बऱ्याचशा मुलांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, आत्ताचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मग काही शंका असतील तर कमेंट करा. आतापर्यंत आपण मराठीचे महत्त्वाचे टॉपिक पाहिले, आता आपण इंग्लिशचे महत्त्वाचे टॉपिक पाहिलेले आहेत. आता आपण जीकेचे महत्त्वाचे टॉपिक पाहणार आहोत आणि गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला मिळणार आहेत. दुसरी गोष्ट, आपण मराठीचे लेक्चर्स आपले आपल्या युट्यूब चॅनलवर सुरू झालेत. रोज आपले छोटे पाच पाच दहा दहा मिनिटाचे टॉपिक्स येत आहेत, त्याच्यावरचे प्रश्न टेलिग्रामवर येत आहेत. ते लेक्चर सोडवाय पाहायचं आणि टेलिग्रामवरचे प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत. दुसरी गोष्ट, आता इथून पुढे आपण इंग्लिश किंवा गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हीपैकी एक विषय सोबत सुरू करतोय आणि जीकेची आता आपण सब्जेक्ट वाईज स्ट्रॅटेजी घेऊन येणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला जीकेचे महत्त्वाचे टॉपिक सांग सांगणार आहे आणि त्याचा अभ्यास कुठून करायचा ते सुद्धा सांगणार आहे. आणि जेव्हा आपल्याला शक्य होईल आपण जीके सुद्धा सोबत सोबत सुरू करणार आहोत. एक एक गोष्ट येते, जसा वेळ मिळतोय तशी गोष्ट येते आणि तुम्ही सुद्धा तुमच्यातले जवळपास साठ सत्तर टक्के मुलं नव्याने तयारी करतायत. त्यामुळे थोडं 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 सध्या आपलं होतंय तेवढ्यावर तुम्ही त्याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि जेव्हा फुल फ्लेज सुरू होईल तेव्हा मात्र मग तुम्हाला अभ्यासाला वेळ मिळणार नाही, इतके व्हिडिओज येत राहतील. I hope की हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.